मी काय म्हणते, आज काय तुम्ही मधीच पार्टीचं काढलं? आज ना कुणाचा वाढदिवस आहे ना कुठला खुशीचा मौका.
अगं पुरी, आपल्या पाहुण्यांच्या पाहुणचाराची जबाबदारी आपल्यावरच आहे. त्यांना गावात निरोप देताना खुश करायला नकोय.
होय आबा, आता कुठला पाहुणा आहे हो ज्याला निरोप देताना खुश करायला लागते? नाही एवढा भारी भेद केलाय म्हणून विचारलं हो. आता बघ, ह्या बी पार्टीचा खर्च तुझा बा मलाच करायला लागतोय.
<laughs> आले मोठे खर्च करणारे बाजीराव. साधा आबासनी कपडे घ्यायला तुमच्याकडे पैसे मागितले ते दिलं नाही, आणि ह्या पार्टीचा खर्च तुम्ही करणार रे? माझा आबा लय श्रीमंत आहे, ती तुमच्या फुटक्या रुपयाची गरज नाही त्यासनी. झाला तेवढा तमाशा पुरे झाला, पण आता तमाशा केला ना तर तुम्ही आणि मी आहे.
मी कशाला तमाशा करतोय? त्याच्यासाठी आणले की त्यांनी नवी बाई चंपाबाई.
पण आबा ती अशी लगीन वगीन वगैरे असलं काही करणार नाही ती. मान्य आहे आबांना थोडा पैशाचा गर्व आहे, पण ते असलं काही करणार नाही ती.
बोळे ग माझी बायको बोळे. आता काय होणार, येणारा काळ ठरवणार बघ.
अहो आता ह्या वक्ताला पैसे नाही काढून आणलं, उद्या काढून आणलं की देतो की. का जाऊ समज मी आणायला मग?
नाही नको, जा तुम्ही. नाही का साहेब, पुन्हा मी असताना तुम्ही गेला म्हणजे परत तुमची पोरगी भांडणं काढायची माझ्यावर. नाही, जा तुम्ही.
आता कसं बोलला आमच्या जावाई सारखं. जावा जावा, ती पाहुणे येतील, मला थांबलं पाहिजे त्यांच्या स्वागताला. जावा. अरे गावातलं आहे ना तुम्ही, जावा जरा व्यवस्था बघा नीट.
नाही नाही, मी नाही जाणार मामीला सोडून.
अरे लाल्या बाळा जरा जा, आम्ही येतो जरा वावरात, आबा काय म्हणत्यात बघतो जरा. जावा दोघं पण जावा.
बाबा, मामीला जास्त दूर नेऊ नका, माझं लक्ष आहे तुमच्यावर.
ए, काय चाललंय?
कसं आहेस?
मस्त.
वहिनी?
आमचा आबा कुठे आहे? ते तात्यासोबत आहेत ना?
आबा आहेत नाही तर बाहेरच आहे ते. आहेत बाहेर.
आणि चंपा मामी तुमच्यासोबत येणार होत्या, त्या कुठे आहेत?
चंपा मामी ते शतपावली गेलेत करायला आबांसोबत.
सर साईडला.
आता जगायचं तुझ्या बरोबर आणि मरायचं बी तुझ्या बरोबर. कोण रे तू आणि मला मारायची हिंमत कशी झाली तुझी?
Gavakadchya Karamati, अरे Gavakadchya Karamati, बघा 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 गावाकडच्या करामती.